याच किल्ल्यामध्ये शंभूराजांना औरंग्यासमोर आणण्यात आले होते हाच तो दरबार जिथे शंभूराजे औरंग्यावर काढाडले होते हाच तो किल्ला जिथे मुगली मुघली म्हणतात सापडून देखील आपले टिकून आहेत तो किल्ला म्हणजे शंभूराजांच्या पवित्र रक्ताने पावन झालेला धर्मवीर गड धर्मवीरगड किल्ला पुण्यापासून सुमारे सत्त्याण्णव किलोमीटर अंतरावर भीमा व सरस्वती नद्यांच्या संगमावर पेडगाव मध्ये वसला आहे किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी समोर चपटनाथ मारुतीचे मंदिर आहे मारुतीचे दर्शन घेऊन आपण किल्ल्यावरील दौलाने फडकणारा भगवा ध्वज पाहत आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो आतमध्ये असलेल्या वाहनतळामध्ये आपले वाहन लावून आपण भैरवनाथाचे दर्शन घेण्यासाठी जातो या दौ काळामध्ये या किल्ल्याची निर्मिती झाली त्यावेळेस या किल्ल्याचे नाव पांडेपेडगावचा किल्ला असे होते त्यानंतर बहादूर खान कोकलताश हा औरंगजेबाचा दूध भाऊ या किल्ल्यावर असताना या किल्ल्याचे नाव बहादूरगड असे झाले आणि दोन हजार आठ साली या किल्ल्याचे नामकरण धर्मवीरगड असे केले गेले आहे मंदिराच्या गाभ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर भैरवनाथाच्या प्रसन्न चित्तमूर्तीचे दर्शन होते मंदिराबाहेरच ध्वजस्तंभ असून येथे शेजारी किल्ल्याचा नकाशा आहे नकाशा शेजारून उद्वस्त झालेल्या दरवाजामधून आपण आतमध्ये प्रवेश करतो येथून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला वाट फुटते त्याच वाट्या सरळ आल्यानंतर आपल्याला रामेश्वर मंदिर लागते मंदिर उद्ध्वस्त झालेल्या अवस्थेत असले तरी त्याचा देखणेपणा अजून टिकून आहे रामेश्वराचे दर्शन घेऊन माघारी आल्यानंतर अजून एक वाट उजव्या बाजूला घेऊन जाते तेथे मल्लिकार्जुन मंदिर आहे मल्लिकार्जुन मंदिराचा झालेला विध्वंस आणि मूर्त्यांची विटंबना ही लढाई धर्माचीच होती हे स्पष्टपणे सांगतात मल्लिकार्जुनाचे दर्शन घेऊन आपण पुढील प्रवासाला निघतो तेव्हा गडाचा उद्ध्वस्त झालेला तिसरा दरवाजा आपण पार करून उजव्या वाटेने हत्तीमोठ आणि लक्ष्मीनारायण मंदिर पाहण्यास निघतो पुढे आल्यानंतर एका माहिती फलकावर येथे असलेल्या स्थळांची माहिती मिळते येथे उजव्या बाजूला हत्तीमोठ आहे हत्तीमोठ प्रचंड मोठी असून मोठीखाली पाणी साठवण्याची टाकी आहे नंतर आपण नदीच्या कडेला असणाऱ्या मुख्य मोठेकडे जातो या मुख्य नदीच्या विशाल पात्राला खंदक खोदण्यात आलेला आहे येथे हत्तीच्या साह्याने पाणी वर आणून ते या खापरी पाईपलाईन मधून दुसऱ्या मोठेकडे नेत आणि तेथून संबंध किल्ल्यामध्ये फिरवले जात येथील बुरजावरून दिसणारे भीमा नदीचे इहंगम दृश्य डोळ्याचे पारणे फेड़ते। येथूनच आपण लक्ष्मीनारायण मंदिराकडे जातो हे मंदिर सुस्थितीत असून यादवकालीन वास्तुकलेचा अतिशय उत्कृष्ट नमुना म्हणून या मंदिराकडे पाहता येईल मोगली आक्रमणा अगोदर या मंदिराचे वैभव कसे होते याचा अंदाज बांधत आपण लक्ष्मीनारायणाचे दर्शन घेतो लक्ष्मीनारायण मंदिराच्या अगदी समोर बालेश्वर मंदिर आहे बालेश्वर मंदिराचा मंडप उद्वस्त झाला असून त्याचे केवळ खांब शिल्लक आहेत हे बालेश्वर महादेवाचे शिवलिंग येथूनच शेजारून आपण पांधरवाच्याकडे जातो येथे सुरुवातीलाच तारकेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे तारकेश्वर महादेवाचे शिवलिंगा शेजारीच पाताळेश्वर शिवमंदिर आहे पाताळेश्वर शिव मंदिराच्या अगदी मागे पांढरवजा आहे माघार येऊन आपण राजदरबाराकडे निघतो भव्य कमान असलेल्या प्रवेशद्वारामधून आपण राजदरबारामध्ये प्रवेश करतो येथेच दरबाराच्या मध्यभागी छत्रपती श्री संभाजी महाराजांना औरंगासमोर हजर केले होते औरंग याच ठिकाणी प्रश्न विचारले होते याच ठिकाणी कवी कलशांनी शंभूराजांवर कविता केली होती याच ठिकाणी मानेने उभे असलेले शंभूराजांना बघून औरंगजेब तक्त उतरून गुडघ्यावर अल्लाचे आभार मानत बसला होता शौर्यस्तंभापासूनच पुढे औरंगेजच्या तख्ताची जागा आहे त्याच्या मागेच हमामखाना आहे औरंगेने तब्बल अठ्ठावीस दिवस येथे राजांचा विविध प्रकारे छळ केला पण राजे त्याला बदले नाहीत शेवटी येथून तुळापूर येथे नेऊन त्याने राजांची निर्घुण हत्या केली शंभू राजांच्या हत्येनंतर अवघा मुलग पेटून उठला आणि औरंग्याला येथेच गाडले तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा जय शिवराय जय शंभूराजे